यांना सगळ्यांना माहिती आहे की बाबा आता असलेल्या उबाठामध्ये आमचं भविष्य राहिलेलं नाहीये आणि ह्या संजय राजाराम राऊतमुळे उरली सुरली उबाठा पण आता डुबणार आहे. म्हणून या संजय राऊत जेवढा सकाळी उठून आपला थोबाड उघडत बसेल, बोंगा वाजवत बसेल, हळूहळू हळू आवळून हम दे हमारे दोत राहणार आहे, त्याच्यामध्ये जास्त काय उरणार नाही. मैत्री बंगल्यामध्ये पोचली आहे आणि मातोश्री बंगल्यामध्ये, त्याच्या बाहेर गेलेलीच नाहीये. ते तुतारी आणि ही जे मशाल आहे, आणि पहिलं तर लोकसभेपर्यंत आणि विधानसभेपर्यंत तुमच्याकडे तुतारी आणि मशाल तरी राहील का ह्याच्यावर पहिलं विचार करू, मग तुतारी वाजवत बसा सगळीकडून. आता कुठून वाजवायचे ठरवा. बरोबर आहे, रोहित पवारचे केस सफेद का आहेत ते पण फडणवीसांमुळेच आहेत, है ना. त्याचा आडवं तेडवं वजन का वाढलंय ते पण फडणवीसांमुळेच आहे. आता उद्या सकाळी अगर घरात पाणी नाही आलं ते पण फडणवीसांमुळेच आहे. बरं झालं यांच्या घरात आता उद्या आदित्य ठाकरेचं लग्न का नाही झालं ते पण फडणवीस साहेबांमुळेच देतील, ते बघणार नाही त्याचे थेरं काय असतात 7:30 नंतर, है ना. म्हणून उगाच उठसूट फडणवीस साहेबांचं नाव घेण्यापेक्षा तुम्ही स्वतः सत्तेमध्ये असताना काय दिवे लावले ते पहिलं बघ. आणि तुझ्यामुळे तू आपल्या पक्षाचा संजय राजाराम राऊत झालेला आहेस, जेवढा थोबाड उघडशील तेवढी उरली सुरली शरद पवार गट पण संपणार. हे आता आहे ना, हे डायलॉग ऐकून ऐकून माझ्या आता अर्धे केस सफेद व्हायला लागलेले आहेत. नाही आमचं सरकार पडलंय, कारण का गेल्या फेब्रुवारीपासून ज्या वेळापासून हे महायुतीचं सरकार आलंय त्या वेळापासून हा बोंबलतोय. ते फेब्रुवारीमध्ये पडणार, मार्च मध्ये पडणार, मग सप्टेंबर मध्ये आलं, मग त्याचा आणि त्याचा तो कवळा पेंग्विन बोलायला लागला डिसेंबर बघणार नाही, डिसेंबर पण बघितलं. आता आलो आम्ही आता मार्च पर्यंत, आता आमची टर्म संपायला आली, आता 24 ला आम्ही परत निवडून जाणार. आमचा काय सरकार पडत नाही, पण तू आणि तुझा मालकाचा मुलगा अगर आता बाहेर किती दिवस राहतो यावर थोडी चर्चा करू. असं आहे ना, अमित शहाजींमध्ये तुझ्यासारख्या गद्दारीचे गुण नाही. तुझा मालक मुख्यमंत्री असताना, हॉस्पिटलमध्ये असताना जे तुझ्या सहकारी राहुल कनालनी जे काय पत्रकार परिषदेत सांगितलं, तू तेव्हा 5-6 आमदारांना तेव्हाच्या शिवसेनेच्या वाल्यांना बोलून तुला मुख्यमंत्री कसा बनता येईल स्वतःचा मालक हॉस्पिटलमध्ये असताना, तसं घाणेरड्या सवयी, तशी घाणेरडी वृत्ती आणि गद्दारीचं रक्त हे अमित भाईंचं नाही आहे. अमित भाईंना माहिती आहे की ह्या देशाचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेबच करतायत, म्हणून तू उगाच तुझ्या तोंडाने एवढ्या मोठ्या माणसाची नावं घेऊ नकोस.
देखील म्हणतायत मशाल आणि तुतारी आता लोकांमध्ये पोहोचलेली आहे.
किती लोकांमध्ये पोचली आहे म्हणजे त्यांच्या परिवारात नाही, त्यांनी परिवारवादवर बोलू नये.
ज्यांचा परिवार नाही वाद, ज्यांचा परिवार नाही त्यांनी परिवारवाद वरून बोलू नये, हा वेगळा विषय आहे. पण स्वतःचा परिवार असताना दुसऱ्यांच्या परिवाराला स्वतःचा परिवार बोलणं हे पण चुकीचं आहे. असे असंख्य उदाहरणं संजय राजाराम राऊतचे आहेत. आता स्वतःचा राऊत कुटुंब असताना पाटकराचं कुटुंब माझंच कुटुंब असं का म्हणावं? हाही प्रश्नाचं उत्तर संजय राजाराम राऊतनी द्यावं. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आणि आदरणीय मोदी साहेबांचे, आदरणीय अमित शहा साहेबांचे फार वेगळे संबंध होते. हा उभा महाराष्ट्राला माहिती आहे, उभ्या देशाला माहिती आहे. हिंदुत्व ह्या विषयावर हे सगळेचे सगळे वर्षानुवर्ष एकत्र आलेले. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी कधीही हिंदुत्व ह्या विषयावर तडजोड केली नाही आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती ही वर्षानुवर्ष ही हिंदुत्वावर होती. तुमच्यासारखं हिंदुत्वाच्या नावाने शेण खाल्लेलं नाहीये. म्हणून तुमची आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची तुलनाच होऊ शकत नाही. बाळासाहेबांचे आणि मोदी साहेबांचे आणि अमित शाह साहेबांचे संबंध वेगळे होते. ते संबंध टिकवण्याचं काम उद्धव ठाकरेंना जमलं नाही. हेही सांगितलं की अमित शहाजींचे सुपुत्र जय शाह यांनी काय खूप सिक्स मारले आहेत का, म्हणून त्यांना क्रिकेटमध्ये एवढं मोठं पद दिलेलं आहे क्रिकेट बोर्डचं. मग त्याच दृष्टिकोनातून मला संजय राजाराम राऊतला विचारायचं आहे, मग तुमच्या मुलीला महाविकास आघाडी असताना वाईनचा कॉन्ट्रॅक्ट का दिला गेला? खूप वायनरी आहेत का त्याच्या, किंवा दिवसभर वाईन पिण्याची सवय आहे का? त्या चौकटीत विचारू शकतो का मी त्या तुमच्या मुलीला देशातला सर्वात सर्वोत्तम खिचडी बनवते ती, म्हणून खिचडीचे पैसे तिच्या अकाउंटमध्ये टाकले? कुठलाही होतकरी तरुण अगर आपल्या मेहनतीने भारतीय क्रिकेटला अगर पुढे घेऊन जात असेल, मोठं करत असेल, तर त्याचं तुम्ही कौतुकच करायला पाहिजे. पण ते न करता तुमच्या या घाणेरड्या राजकारणाच्या या मानसिकतेमुळे मग त्या चौकटीमध्ये तुमची ही मुलगी वाईन क्षेत्रामध्ये आणि खिचडी क्षेत्रामध्ये किती अग्रेसर आहे ह्याची माहिती जरा पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये द्या.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.